Hello, कशा आहात सगळे? आशा करते की तुम्ही सगळे खुश आणि आनंदी असणार. तर आज मी गाजरचा हलवा बनवणार आहे. जसं की तुम्ही आधीच्या व्लॉगमध्ये माझ्या पाहिलं असणार आहे, मी गाजर आणले होते. तर हा गाजर आणून बरेच चार पाच दिवस झाले, तर म्हटलं हलवा बनवायला पाहिजे आता. तर मग आज वेळ होता तर गा मग हा हलवा बनवायला घेतला. तर मी हलवा कसा बनवला माझ्या पद्धतीने तर मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवते. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. मी असे गाजर घेतले, ते सगळे धुवून त्याची वरची साल काढते आहे. जे आलूचे छिलके काढायचं असतं ना, त्याच्यानेच असं साल काढून घ्यायचे, म्हणजे वरचे जे के ते तूस वगैरे केसासारखं असतं ते निघून जातं. तर जवळपास दीड किलो गाजर होते हे. तर ते सगळं गाजराचे छिलके काढून झाले. आता मी ते किसून घेते आहे. आमच्याकडे अशी खिसणी आहे, तर मी त्याला असं खिसून घेत असते. खिसण्याचा पोर्शन खूप म्हणजे मला आवडत नाही आणि त्याच्याने हातही खूप दुखतात, पण खायचं आहे तर काहीतरी कष्ट करावं लागेल ना, म्हणून चाललं आता हे सगळं. आणि गाजर पण इतके छान लाल लाल आहेत ना, म्हणजे चवीलाही छान आणि दिसायलाही खूप चांगले असे दिसतात, लाल एकदमच. तर मग मी हे खाली बसून करते, कारण जोर लावावा लागतो थोडासा किसण्यासाठी. मग खाली बसून केलं ना जरासं जोर चांगला पडतो त्यावर. असंच एक एक करून मी हे सगळे गाजर करून घेतले, किसून घेतले. हे भगवान, हे गाजर किसूनच होत नाही आहे. दीड किलो गाजर आहे, हे किसून किसून मी परेशान झाली आहे. एवढी मोठी भाजी पोळ्या बनवायची परात असते ना भाकरीची, त्या परात भरून ते गाजर किसून झालं माझं. मी तेच दाखवते तुम्हाला. आता हे सगळं गाजर मी असं किसून घेतलं छान, त्याच्यात असे एक एक असं दिसतंय त्याचं वाईट असं घेतलं. आणि कढई ठेवली मी गॅसवर आणि त्यात टाकलं तीन चम्मच तूप. आणि मग आता हे गाजर त्यामध्ये टाकायचं. तूप गरम झाल्यानंतर हे तूप गरम झालं आणि मी गाजरचा हे किस त्यामध्ये टाकते आणि ते जरासं लालसर असं होण्यासारखं भा म्हणजे भाजून घ्यायचं, म्हणजे कच्चं आहे असं दिसलं नाही पाहिजे. पण असा कलर आला की मग त्यामध्ये साखर टाकायची. तर मी एक पाव आणि त्याला थोडी जास्त साखर टाकली. ही जी वाटी आहे आमची एक पावची आहे. तर असं साखर टाकली आणि ते मिक्स करून घेतलं. आणि हे करत असताना मी गॅस एकदम असं फुल ठेवते, म्हणजे स्लोवर ठेवलं ना ते मला असं वाटते की ते पूर्ण गिजगा होऊन जाईल ना, असं चांगलं नाही वाटत. त्याचे असे दाणे रेषा रेषा ज्या आहेत ना ते दिसल्या पाहिजे हलव्याच्या, म्हणून गॅस जो आहे तो थोडासा फुलवर ठेवायचा. हेच करत असताना मी थोडीशी साय पण त्यामध्ये टाकली.
हे असं पाणी म्हणजे साखर पाणी सोडते ना, ते तसं खतखत खत होऊ द्यायचं आणि मग थोड्या वेळाने हे असं होईल. मग त्यामध्ये माझ्याकडे आपलं काजू बदाम असं त्याची पावडर केलेली होती. तुकडे असेल तर तुम्ही तसंही टाकू शकता. माझ्याकडे मिक्सरमध्ये ग्राइंड करून ठेवलेली पावडर आहे, तर मी ते पावडरच वरून टाकते आणि थोडं विलायचीची पावडर पण टाकली आणि असं सगळं मिक्स करून घेतलं. दिसायला तो खूप भारी दिसत आहे, पण मला खाता नाही जमत, मला नैवेद्य दाखवायचा आहे. तर संध्याकाळची वेळ झाली आहे, उद्याच्या टिफिनसाठी भाजी घरात काहीच नाही आहे, म्हणून भाजी घेण्यासाठी बाहेर जा आली आहे मी. तर बघा इथे ब्रॉकली आहे, शिंगाडे आहे, असं भरपूर काही आहे इथे आणि रिझनेबल प्राईज आहे. ग्रीन व्हेजेस तर खूप स्वस्त होत्या. आणि एक गोष्ट दाखवते, पहा, बिनमोसम आपल्याला इथे आंबा पण खायला मिळतो आणि हिरवे ॲपल आहेत इथे, सीताफळ, बोरं, सगळे सगळे फ्रूट्स इथे आपल्याला मिज मिळून जातात. मग मी तसंच पाहण्यासाठी आली आणि बघ जमलं तर घेऊ पण म्हटलं. मी ग्रीन
भाजी घेण्यासाठी आलो होतो आम्ही, घेतली भाजी आणि निघालोय आता.
व्हिडिओ कॉल कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये सांगा आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओज आणि रेसिपीजसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.